अंगावर उडवते. तर अनिल पटकन चेहऱ्यासमोर उलटा असा हात धरतो. तो एक नजर स्वतःकडे बघतो आणि नंतर वृंदाकडे बघतो. तर ती अजून पण त्याच्याकडे बघून खळखळून हसत असते. तसं अनिलच्या चेहऱ्यावर हसू पण होतं. तुला तर मी असं बोलतच अनिल जो आहे तिच्याकडे जाऊ लागतो. तशी दामिनी जी आहे ती परत त्याला चुकून लांब पळू लागते. आता ती नाजूक आणि सर्जाच्या मागे त्यांच्या आड उभी राहिलेली ती अनिलपासून लांब तर पळत होतीच, पण आता ती त्याला जीभ दाखवून चिडवत पण होती. तर आता अनिलसाठी हे सगळं नवीन नव्हतंच, पण दोन वर्षात त्याच्या हे लक्षात आलं आहे की दामिनी जेवढी समजूतदार, समंजस, मनमिळाऊ आहे तेवढीच ती चालाक आणि खोडकर सुद्धा आहे. पण तिच्या या खोडी फक्त अनिलला माहिती असायच्या. बिचारा अनिल दरवेळीस खोडीमध्ये फसायचा, पण शिवाय तर आता आजीचा ओरडा पण खायचा. दामिनी मात्र साळसूदपणाचा आव आणून बाजूला व्हायची.
मम्मी
आज पण तेच होत होतं. दामिनी त्याला सतवत होती तर अनिल बिचारा तिच्या मागे करत होता. तर तू खूप सतवती सतवायला लागली आहेस मला दामिनी. तू जर हे असं करणार असशील तर मी बोलणारच नाही तुझ्याशी. धमकी देत सरपंच साहेब आता धमकी देतेत त्यांच्या बायकोला. पण या धमकीत जोर होता का? एक तास, फक्त एक तासाची, एक तास माझ्याशी न बोलता राहून दाखवा तुम्ही. राहू शकत नाहीये तुम्ही. मॅडम आज काय नमन खायला घ्यायला तयार होणार नव्हता. तर आता इथे अनिल जो आहे तो अधिकच चिडवत ती बोलते.
मम्मी
हसणं काय बंद झालं नव्हतं तिचं.
मम्मी.
तुला तर मी असं तो पुन्हा म्हणतो. थांब. अनिल नाजूक आणि सर्जाच्या मधून आता इथे जाण्याचा प्रयत्न करणार की दोन्ही बैल जे आहेत ते एकमेकांना चिकटून उभे राहतात आणि त्यांच्या मागे वृंदाला आता कव्हर करतात. एवढंच काय तर तो जो समोर अनिल असून त्याच्यासमोर ती दोन जी काही मुकी जनावरं पण त्यांच्या माना डोलत होते. त्याला वृंदाच्या जवळ जे आहे ते यायला मना करत होते. अनिल त्याचा अनिलचा तर चेहराच एवढूसा झाला होता आणि त्याचा तो केविलवाणा पण तेवढा गोंडस चेहरा बघून तिला आता जास्तच हसायला येतं. वा रे पट्ट्या, पठ्ठ्यांनो, मालकीण आली की मालकाला विसरला व्हय? अरे तुम्ही तर माझे जिगरी आहात, मग माझी साथ द्यायची सोडून तिची का साथ देत आहात? व्हा बाजूला मर्दांनो. अनिल बड्या बड्या बाता मारून त्या खिल्लार जोडीला आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत होता. पण सर्जा आणि नाजूक काय तुसभर पण येथे हलायला तयार नव्हते. दामिनी त्यांची असलेली जी काही निष्ठा बघून अनिलचं मन परत गलबलून जाऊ लागतं. तर कशीही अशीही होती दामिनी. त्या मुक्या जनावराचं पण एवढा जीव लावला होता की सकाळी ती दिसली नाही तर समोर ठेवलेला खुरा देखील यांच्या घशाखाली उतरत नव्हता. किती लळा लागला एवढा एखाद्याचा. कोण म्हणतं मुक्या जनावरांना जीव लावू नये? माझ्या इथे दामिनीसारखं पवित्र मनाचं माणूस असलं तर ती जनावरं पण जीव ओवाळून टाकायला कमी नाही करत. दामिनी आणि नाजूक सर्जाचा एका एकाबरोबर असलेला बॉन्ड बघून अनिल मनातच बोलतो. तो त्याच्या विचारातच या तिघांकडे एका एकटक बघत होता. तोच रुंदा म्हणजेच दामिनीचा आवाज त्याच्या कानावर पडतो. अहो सरपंच साहेब. दामिनी आवाज देते तसा अनिल भानावर येत दामिनीकडे बघू लागतो. तर तिच्या चेहऱ्यावर अजून पण खट्याळ हसू असतंच, पण किती गोड दिसतं. अनिलसाठी हे नवीन नव्हतंच मुळीच. दोन वर्षात त्याच्या हे लक्षात आलं होतं की ही जी दामिनी आहे ती समजूतदार, समंजस, मन मिळाऊ आहे, तेवढंच ती चालाक आणि खोडकर पण आहे. पण तिच्या या खोडी फक्त अनिलसाठीच असायच्या. बिचारा अनिल दरवेळेस तिच्या खोडीमध्ये फसायचा. शिवाय आजीचा ओरडा पण खायचा. तर आता हा जो अनिल आहे तो तिचं बोलणं ऐकून तिच्याकडे धाव घेणार तेवढ्याच रुंदा जी आहे झोपाळा हलका त्याच्या अंगावर सोडून देते आणि दुसरीकडे पळून जाते. पळता पळता ती हौदाकडे जाते आणि हौद तसाच भरलेला होता. गुरांना पाणी पिण्यासाठी तो हौद जो आहे तो भरलेला असायचा आणि जास्त मोठा कडा नव्हताच त्या हौदाचा. पुढे हौद जो आहे तो बघून तिला कुठे पुढे हौद बघून तिला कुठे पळू हेच समजत नाही. मागे वळून ती दुसऱ्या बाजूने पाहायला जाणार की तेवढ्यातच मागून आलेला तो अनि अनिल तिला पकडायला जातो. पण घसरण या घसरण असल्यामुळे दामिनीचा तोल जातो आणि ती आता त्या हौदात पडणार की अनिल तिचा तिला पकडतो. एका वेळेला दामिनीला वाटतं की हा आता आपण वाचलो, पण हाय रे किस्मत. अनिल जो तिला वाचवायला तिचा हात पकडायला जातो तर त्याच्या पण पाय स्लिप होतो आणि तो जो आहे तो स्वतः तिच्या अंगावर जाऊन पडतो. धरायला काय सपोर्ट नसल्याने भेटल्याने दोघं पण एकसाथ त्या हौदाच्या पाण्यात पडले. तिच्या डोक्याला हौदाचा कडा लागू नये म्हणून अनिल जो आहे तो पटकन त्याचा एक हात दामिनीच्या डोक्याखाली धरतो. पण जो काही हौद आहे तो लहान असल्यामुळे त्याच्या हाताला त्या कट्ट्याचं प्लास्टर जे आहे ते चांगलंच हे होतं, रुतत रुतत जातं. इथे दामिनीच्या मस्करीची चांगलीच कुस्करी होऊन बसली आहे. अनिल जो आहे तो दामिनीच्या अंगावर पडल्यामुळे दामिनी त्या छोट्या हौदात पण बुडून जाते. नाकातोंडात पाणी जातं तिच्या. तसे तर आता तसतसे तिचे जे काही डोळे आहेत ते आता मोठे मोठे होत जातात. अनिल पटकन तिच्यापासून बाजूला होतो. तशी दामिनी पण कट्ट्याला धरून उभी राहते. दोघेही पाण्याने ओलेचिंब झाले होते. इकडे तिकडे बघत दामिनी पटकन साडीचा पदर अंगावर ओढून घेते. कितीही झालं तरी अनिल जो आहे तो समोर असं पूर्ण भिजलेला कपड्यामध्ये कपड्यांमध्ये उभा राहिला होता. तिला लाज दाटून येत होती. शर्मेने नजर खाली झुकली होती तर अंगाची पण हलकी थरथर होत होती. सिल्क साडी असल्यामुळे साडी पूर्ण अंगाला चिटकून गेली होती. तिच्याकडे बघत हा जो अनिल आहे त्याची नजर वळवून घेतो. तिचा अवघडलेपणा लक्षात आला होता त्याच्या. दामिनीची जी काही नजर आहे ती वर करून त्याच्याकडे बघत तसं त्याची ती झुकलेली नजर बघून तिच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू पसरलं. आईला मी काय नजर वळून घेतली, बायको आहे ती माझी, मी तिला कसंही बघू शकतो की, स्वतःशी मनात बोलत अनिल जो आहे तो धीर एकवटून तिच्याकडे बघतो. तर लाजेने जिच्या गालावर आधीच गुलाबाच्या फुलासारखी लाली पसरली होती त्यात ते ओठांवर असलेले हसू, आधीच भिजलेले काया आणि त्यात तो तिचा मोहक चेहरा चंद्र चांदण्यासारखा उजेडात अधिकच तेजस्वी दिसत होता. मग काय घायाळ ना सरपंच साहेब, आज परत एकदा नव्याने तिच्यावर हृदय हरून बसले होते सरपंच. तीच ते भिजलेले रूप काळजाचं नुसतं पाणी पाणी करून जात होतं त्याच्या. तसंच पाण्यात पुढे जात जात सरकत सरकत तिच्या चेहऱ्यावर चिकटलेले केस जे आहेत ते कानामागे सारतात. नजर अजूनही तिच्या चेहऱ्यावर खिळून होती. तो अलगद तिच्या गालावरती हात ठेवत हातांना तिच्या अंगठ्या अंगठा तिच्या गालावर फिरू लागतो. तसं तिच्याही नकळत दामिनी शहरात जाते. सरकन अंगावर जो आहे तो रमण उभे राहतो. तर त्याचनंतर ती पापण्यावर करून वर करून त्याच्याकडे बघते तर त्याची नजर जी आहे ती तिच्यावरच खिळून होती. एक प्रकारची ओढ प्रकर्षाने जाणवत होती त्याच्या नजरेत. त्याची ती एकटक नजर बघून दामिनी जी आहे ती लाजून नजर झुकवून पाण्यात बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. पण ती मागे वळलीच असते की अनिल जो आहे तो तिचा हात पकडून तिला स्वतःकडे खेचतो. तशी दामिनी त्याच्या छातीवर जाऊन आदळते. मोक्याचा फायदा घेत अनिल जो आहे तो पण तिच्या कमरेवर त्याच्या हातांची पकड मजबूत करतो. तशी दामिनी डोळे मोठे करून त्याच्याकडे बघून हसू लागते. बोललो होतो ना, हाताला लागलीस तर एकदा सोडणार नाही म्हणून, तुला कळलं का आता? अनिल जो आहे तो खट्याळ नजरेने तिच्या नजरेत बघत बोलतो. तर तशी जी दामिनी आहे त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करू लागते. पण ती जेवढा प्रयत्न करत होती अनिलला तिला तेवढंच जास्त घट्ट पकडून ठेवत होता. बाजूला व्हा. तर हार मानून वृंदा कशीबशी आता नजर झुकवून त्याच्या मिठीत जी आहे ती शांत उभी राहते आणि थांबते. बोलते, नाना, कलेक्टर मॅडम, आता मी तुम्हाला पकडलं आहे, आता शिक्षा तर भेटणारच. अनिल जो आहे तो थोड्या वेळापूर्वी वृंदा जशी त्याला चिडवत होती तसंच सेम नाटकं करत आला. अहो सोडा ना, मला थंडी वाजते. पुढे बोलायला तिला काही जम जमतच नाही, कारण अनिल जो आहे तो सरळ तिला हातावर उचलून घेतो. तिच्या तोंडातून जे आहे ते निघालेल्या त्या अहो शब्दावरच त्याचा स्वतःवरचा संयम सुटत सुटला होता. तो तिला तसंच उचलून रूममध्ये घेऊन येतो. हलकी मंद लाईट जी आहे ती चालू होती रूममध्ये. रूममध्ये आल्यावर तिला अलगद खाली उतरवतो. मागे न वळताच तो त्याच्या दोन्ही हातांनी रूमचा दरवाजा बंद करून घेतो. तशी जी आहे ती इकडे ती दामिनी तिच्या पायांची बोटे फरशीवर आकड आकडून घेते. नजर अजून तरी तिने वर केली नव्हती. अनिल अंगातील शर्ट जो आहे तो काढतच तिच्याकडे स्वतःची पावलं वाढू लागतो. काहूर माजल होतं काहूर माजलं होतं काळजात नुसतं आता दोघांच्या पण. त्याला असं जवळ आलेलं बघून दामिनीचीही पावलं मागे पडू लागली. ती तिचं एकच पाऊल मागे पडावं तर अनिल जो आहे तो पावलं तिच्याकडे सरकवायचा. एक क्षण असा येतो की अनिल अगदीच दामिनीच्या जवळ जातो तशी ती दामिनी तिचा चेहरा दोन्ही हातांच्या ओंजळीत लपवून त्याच्याकडे पाठ फिरवू लागतो. अगदी भिंतीला टेकून उभी राहिलेली होती. अगं पण चांगलंच आकसून घेतलं होतं तिने. किती ती लाजते आणि हीच तीच हे असं लाजणं बघून.
अनिलच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. तर आता शर्ट तर कधीचा शरीरावरून काढून फेकला फेकून दिला होता त्याने. तो अजूनच तिच्या जवळ सरकत तिच्या खांद्यावर हात ठेवून कधी तिच्या साडीच्या पदराची पिन काढून टाकतो हे तिला समजत नव्हतं. ती अजून पण चेहरा झाकून डोळे बंद करून भिंतीकडे तोंड करून उभी होती. पण आता जी काही साडीची पिन काढून आणि अनिल जो आहे तो अलगद तिचा पदर खाली सरकावत तिच्या पाठीवर उठून दिसणाऱ्या तिळाकडे ओठ टेकवतो. त्याची जी काही ही पोटची होणारी कृती आहे ध्यानीमनी नसलेली ती दामिनी मात्र त्याच्या त्या मऊ ओठांच्या स्पर्शाने जणू गोठूनच जाते. हलकासा उसासा सोडत ती तिची पाठपाठ करते. चेहऱ्यावरील एक हात बाजूला करत ती अर्धी मान वळवून मागे पाहते. अनिलकडे बघते तर तिच्याकडेच बघत होता. घायल घायल जे आहे ते घायल करून टाकणारी नजर होती त्याची. अनिल जवळच बेडवरची बेडशीट ओढून दामिनीच्या अंगावर ओढून देतो. कपडे चेंज कर, एवढंच काय तर ते अनिल हळूच तिच्या कानात बोलतो आणि तिच्यापासून लांब होतो. दामिनी पण मंत्रमुग्ध झाल्यासारखी तो जे बोलला ते करते. त्याने अंगावर टाकलेली बेडशीट अंगाभोवती व्यवस्थित गुंडाळून ती मागे वळवते आणि हळूच नजर वर करून समोर बघते तर काय, अनिल कपाटाला टेकून एकटक तिच्याकडेच बघत होता. त्याच्याकडे एक नजर पाहून आता दामिनी परत तिची नजर झुकवून घेते. तसा अनिल परत तिच्याकडे येतो. तिच्या गालांवर हाताचा अंगठा घासतो. तो दुसऱ्या हाताने तिच्या कमरेत पकडून तिला जवळ ओढतो आणि दुसऱ्या हाताने तिच्या कमरेत पकडून तिला जवळ ओढतो आणि दुसऱ्या क्षणाला तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. आजही त्याचा स्पर्श तसाच होता, सौम्य आणि हळूवार. ही काही दामिनी जी आहे ती आजही शांत अशी उभी राहून त्याचा स्पर्श अनुभवत होती. पाच दहा मिनिटांनी आता अनिल जो आहे तो तिचे मोकळे ओठ तो ओठ करतो, मोकळे करतो. तर दामिनीचे क्षण चांगलेच जड झाले होते. पण अनिल जो आहे तो तिच्याकडेच बघत तिला उचलून घेत हळूच बेडवर झोपतो. तर दामिनी लाजून पटकन कूस बदलते. तर त्याचनंतर आता इथे तशीच ती गौरी पाठ त्या त्या नजरेत पडते. केस ओले असल्यामुळे अजूनही तिच्या पाठीवर पाण्याचे काही थेंब उडून दिसत होते. असा अनिल जो आहे तो बेडवर ठेवलेले दुसरं ब्लँकेट अंगावर ओढून घेत तिला स्वतःच्या मिठीत कवटाळून घेतो. हलकेच तिच्या उघड्या पाठीवर ओठ फिरवू लागतो.
तर त्याचनंतर दामिनी तर त्याच्या त्या वेडवणाऱ्या स्पर्शाने नुसती पाणी पाणी झाली होती. ही रात्र सावली सावळी होता. ती गंध फुलांनी न्हाळली. अंबाडा खाली सुटला, हळुवार सोडली वेणी. तो देह सावळा होता, माझं झालं सावळा तर या आतुर कृष्णासाठी ती झाली व्याकुळ राधा. असं काही जे काही सॉन्ग आहे ते त्यांनी तिथे दाखवलं होतं. कवितेचे बोल जणू अनिल विरुद्ध आणि दामिनीच्या मनाचा ठाव घेत होते. खरंच तर होते ते. आतुर झाला होता तो तिच्यासाठी, तर ती पण आता खूप व्याकुळ झाली त्यांची अवस्था बघून. किती किती प्रयत्न करत होता तो आणि आता तिच्यापासून स्वतःला लांब ठेवण्याचा. काहीही झालं तरी त्याचा ताबा सुटता कामा नये असा आता स्वतःवरचा विश्वास जो आहे तो त्याचा ठाम होता. त्याचं नातं जे आहे ते आता अजूनही एक पायरी चढत होतं. तर आता पुढची पायरी जी आहे ती चढायला अनिलचं मन धजावत नव्हतं. तिचं स्वप्न अजूनही आड येत होतं. एवढंच पुढे येऊन माघार घेणं खरंच सोपं होतं का त्याच्यासाठी? तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.